आपले शास्त्र म्हणते, झोपण्यापूर्वी पाय धुणे शुभ आहे. पण तुम्हाला त्यामागील कारण माहीत आहे का? रात्री पाय धुणे ही केवळ स्वच्छता नाही, तर ती योग, आयुर्वेद आणि आत्मशुद्धी आहे. अनमोल संस्कार लिहिलेले आहे. आयुर्वेदानुसार ही त्रिदोष शांत करणारी प्रक्रिया आहे. ही साधी कृती दिवसभराचा थकवा, शरीरात जमा होणारी उष्णता म्हणजेच पित्त, स्थिरता म्हणजे कफ आणि हवेचे संतुलन म्हणजे वात संतुलन करते. यामुळे मनाला शांती मिळते, निद्रानाशातून आराम मिळतो, शरीर आणि मन दोघांनाही विश्रांती मिळते. आयुर्वेदानुसार ही त्रिदोष शांत करणारी प्रक्रिया आहे. योगानुसार पायांना आपल्या शरीराचे मूळ मानले जाते. येथूनच सर्व ऊर्जा पृथ्वीवर वाहते. रात्री पाय धुणे ही एक ग्राउंडिंग विधी आहे, जी मूलाधार चक्र संतुलित करते. ही क्रिया मनाला शांत करते आणि गाढ झोप येण्यास मदत करते. ओम आध्यात्मिक दृष्टिकोनातूनच रात्रीच्या वेळी तमोगुणांचे वर्चस्व असते. पाय धुणे ही एक प्रकारची शुद्धीकरण प्रक्रिया आहे. ते दिवसभराचे कर्म, मानसिक संस्कार आणि नकारात्मक ऊर्जा धुवून व्यक्तीला शुद्ध आणि शांत करते. जर तुम्हाला तुमच्या मुलांना, कुटुंबाला आणि स्वतःला एक साधी शुद्ध जीवनशैली द्यायची असेल, तर आजपासूनच हे स्वीकारा.